MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीत सोलापूर जिल्हा व शहरातील जनता भाजप व काँग्रेस यांच्या कामाला व निष्क्रियतेला कंटाळली आहे. त्यामुळे शोषित, पीडित व एक सामान्य तसेच घराणेशाहीला हाणून पाडण्यासाठी वंचित बहुजन आघाडी ज्या ज्या समाजाला या प्रस्थापित लोकांनी वंचित ठेवलं आहे त्यांना उमेदवारी देणार, तसेच शंभर ओबीसी समाजाला विधानसभा जागा देणार. सोलापूर शहर उत्तर व सोलापूर दक्षिणमधून इच्छुक उमेदवार वंचित बहुजन आघाडीमध्ये ओबीसी नेते ज्यांनी सोलापूर विद्यापीठ नामांतर लढ्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नाव मिळावे म्हणून सक्रियपणे मोठ्या प्रमाणात काम केलं. जनगणना दोन हजार अकराच्या व आधार कार्डच्या माध्यमातून सोलापूर जिल्हा व शहरामधून एक हजार तरुणांना नोकरीची संधी उपलब्ध करून दिली. MAHARASHTRA POLICE TIMESच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेचे प्रश्न मिटवण्यासाठी प्रयत्न केले. वंचित शोषित घटकांना एकत्रित करून त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडली. येणाऱ्या विधानसभेत दक्षिण सोलापूर विधानसभा अथवा शहर उत्तरमधून उमेश काळे यांच्या वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारीची चर्चा जनतेतून होत आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.